राम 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 कृष्ण हरी. कशा आहात तुम्ही सगळे? आम्ही पण सगळे व्यवस्थित आहोत आणि दिवाबत्ती झालेली आहे. खूप छान प्रसन्न वाटते घरामध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त आणि हर हर महादेव. काय करते वैशुबाळा?
काही नाही, आवरते आपलं काम काय नाही.
आवरतीये.
भांडे
तर थोडासा पसारा पडलाय. तर किचन नेहमी स्वच्छ ठेवायचं. आपण जिथं राहतो, जिथं रोज स्वयंपाक करतो, ती घर एकदम असं स्वच्छ लखलखीत दिसलं पाहिजे. कारण एक म्हण आहे, जिथं हात फिरेल तिथं लक्ष्मी फिरेल. हां, तर नेहमी स्वच्छता असायलाच पाहिजे घरामध्ये. आणि नाहीतर म्हणतील ताई नुसतं सांगतायत आणि स्वतः काय करतात, पण मलाच नाही आवडत. मी सगळं पहिलं स्वच्छ करत असते. काय वैशू, काय करते का नाही बाई काम?
करताना
हां, मग तर वैशूला पण छान शिकवले. वैशू, असं निर्मळच ठेवायचं घर आपलं नेहमी. कितीही लोक येऊ, आज वीस आहेत, उद्या शंभर येऊ, पन्नास येऊ, पण नेहमी स्वच्छता पाहिजे किचनमध्ये. हां, अन्नपूर्ण माता असते, लक्ष्मी आपली निवास करते आपल्या घरामध्ये. किचनमध्ये आपली अन्नपूर्णा असते. हां,
आपल्याला काम करायला छान वाटतं स्वच्छ
छान वाटतं स्वच्छ असलं की. झुरळ म्हणा, काही किडामुंगी होत नाही घरामध्ये सगळं. तर हे तर आमचं लय पसारा असतो, कारण रोजचा आमचा आटा, तांदूळ, डाळ सगळं आमचं इकडं असतं, कारण आम्हाला भरपूर लागतं ना म्हणून ते. आणि ह्या पोत्यामध्ये पण आता काहीतरी आलं होतं वाटतं, तुरीची डाळ, मुगाची डाळ आपल्याला रोजची लागते ना, ते आहे. संध्याकाळी सगळं व्यवस्थित पुसून घेऊनच आपण हे करतो. वैशू, मांजराच्या वाटीमध्ये दूध वगैरे माय थोडं. तर बाहेर काय चाललंय बघू जरा, जाऊया. काल भाजीपाला आला होता, तर टमाटे वगैरे आहेत. बाकीच्या खाली काही अजून टमाटे आहेत, वांगे आहेत. वरती लावलेला आहे मंत्र दिलेलं दादाने आपल्याला. अरे काय चाललंय?
आवाज कर, आवाज
हा, कुणाचा आवाज काढतात अनिता ताई? काय करता अनिता ताई तुम्ही?
वेगळे.
आम्ही आवाज करतोय कुत्र्यांचा.
कशाचा? कुत्र्यांचा. कशाचा आवाज येतो इकडं?
पाऊस येतोय.
पाऊस.
पाऊस येतोय, पाऊस येतोय. बसू नका बाहेर, चला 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 चला, उठा घरात चला. काय झालं लुसू? आमच्या लुसूला बघा किती म्हणजे ना तिला नाही लुसू, नाही नाही. अरे जुली, जुलीला वरी वरी बसून भुकायचंय. मी येते, मी येते, आलेच मी. तर हे आहे आमचं गार्डन. म्हणता इथे कॅरेट घे ग तेवढं इकडं.
धुतले.
धुतले का? बरं दे इकडं, ठेवू दे, पडल तिकडं घाणीमध्ये. आणि माहितीये का इकडं थोडी अडचण आहे ना, तर काय झालं परवा इथून असं आहे ना, त्यांनी सांगितलं मला ताई खूप मोठा साप गेला इकडून म्हणून. धामीण होती का दुसरा कसला साप होता माहिती नाही, पण एवढा उन्हाळा गेला, महादेवाच्या कृपेने कधीही चुपिडा दिसला नाही आम्हाला. आणि तो पण साप आम्हाला दिसलाच नाही, कारण वहिनीच म्हटले की ताई इथं जरा कचपण आहे, त्या कचपणामुळं इकडून असा साप गेला म्हणून. आता त्याला बिचाऱ्याला सतरा वाटा मोगळ्या, त्याला आपलं भी आपल्याला त्याचं भी असं असतं नेहमी. तर गेला चारी वाटा मोकळ्या नाही का. मी माझ्याकडे मागितलं तर मंदाईने वरी नेऊन ठेवलं. सोनचाफ्याला छान पिके फुल लागले इथं, मस्त असा वास येतोय. चला जेवायला चला. तर इथं पण तांदूळ ठेवले, तर तांदूळ भरपूर लागतात ना आपल्याला, म्हणून इथं तांदूळ ठेवले. तर भाजीपाला थोडासा इथं ठेवला. हे खाट आपलं कोणी आलं गेलं इथं बसतं बाहेर नाही का, बसायला काही नाहीच आहे ना. आणि थोडासा आता संध्याकाळी पाऊस येतोय. आमच्या मंदाईने लगेच माझं बघितलं ऐकलं, लगेच खाली कागद घ्यायला सुरू केले. आता हे बंद करते जरा, त्याचं बटन इकडं आहे इथं. काय म्हणताय भंडारी, बरे आहे का तुम्ही? व्यवस्थित? ते डाळ वगैरे वरण काय खाल्लंय तोंडाला तसंच आहे. काय आहे ती? बापरे बापरे बापरे, किती आहे ती तोंडाला घाण. हा तुम्ही धुतलं नाही दुपारी तोंड? हम्म
नाही.
अंगावर गाळलं एवढं मोठं, वरणाचा काला करून दिलेला तसंच आहे ते दाढीमध्ये घाण तुमच्या. चालायला लावलं होतं का थोडस?
चालूनच बसलाय.
हा चालले का?
हा हो चालतं. आला का त्याला चालायलाच लावतो.
चालायलाच लावलंय. बघा आमची मोना आजी आहे ना, काही ना काही करते. आम्ही म्हणतो डोळ्याचं ऑपरेशन झाले तुमच्या, काही करू नका, पण तिला ना स्वच्छता लागते. इकडं बघ तू माझ्याकडं, असं करायला पाहिजे का सांग?
नाही करायला म्हटलं आता यांना चांगलं नाही दिसलं आपण.
अगं पण मी किती वेळा सांगितले ग माझी आई तुम्हाला, तुम्ही का असं त्रास देताय मला? ठेव ना, नको ना करू. सगळी टा ताटं मोना आजी स्वच्छ येतं, नको ना त्रास स्वतःला करून घेऊ. आज बारा दिवस झालं ना, काही त्रास नाही, तकलीफ नाही, काय नाही, काय नाही ना. छान आहे मंगलमावशी, बघू बघू
हा. आता हिचा बघा. ह्यांनी पाहिला दुपारी.
बघू. हा हात नको लावू, हात नको लावू.
हा.
मस्त मस्त.
ते म्हातारं चांगलं होतं बाय बिचारा. चांगलं आहे.
अगं बाय आजोबांचं काय तू नावच नको घेऊ. देव होता तो, विठ्ठल होता, पांडुरंग होता, कळलं का? विठू माऊली होता.
सकाळी सकाळी नाव घ्यायचं.
कधी तुम्हाला प्यायला पाणी मागितलं का?
नाही नाही ना.
हा तुम्ही द्यायला तर तो माणूस प्यायला पाणी माझी मी घेतो म्हणायचे.
मला नाव विचारून घेतलं माझं नाव काय मला म्हणलं.
हा, पहाटे पाच वाजता तांब्याभर पाणी पिऊन विठ्ठल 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 विठ्ठल. कुठवर आवाज यायचा माहितीये का? मी तिकडं जायचे वत्सलाजी व्यायामाला, तर तिकडं आवाज यायचा विठ्ठल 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 रामकृष्ण हरी.
चांगलं करत होते, इथंच बसायचं ना.
हा
विठ्ठल विठ्ठल.
उठलं की म्हणायचं म्हणायचं नाद होता बरं का देवाचा.
मग भंडारींना पण घ्यायला लावत जावा नाव.
कशाचं ती टाळ्या सुद्धा वाजवत नव्हती तर ते कवा
भंडारी, तुम्ही खरंच देवाची
हा
करायचं
नावं घ्या.
आपण शिकवायचं अक्का.
होय भंडारी, देवाची नामं घ्यायची.
मन म्हणलं की ते आपल्यावर दात खाय.
होय.
आता आई खाली जाऊ द्या, लगेच दात खातोय आपल्यावर.
हो. चंद्रभागेच्या तीरी
हा.
देव
हा.
विठ्ठल जय हरी.
आता तर आई आहे म्हणून म्हणायला लागलाय, नाही तर नसता म्हणत म्हणतोय का आपण मन म्हणलं की नाही चुप बसणार.
विठ्ठल विठ्ठल जय हरी. म्हणतच नाही.
चंद्रभागेच्या तिरी. चला आणि ताई म्हणा गवळण म्हणा, या इकडं.
देवाचा देव बाई टकडा, देव एका पायाने लंगडा, देव एका पायाने लंगडा, देव बाई देवाचा देव बाई टकडा, असा कसा देवाचा देव बाई टकडा. गळ्या घरी जातो दही दूध खातो, गळ्या घरी जातो दही दूध खातो, एकनाथाचा बछडा, देव एकनाथाचा बछडा, देव बाई देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा. देव एका पायाने लंगडा, देव एका पायाने लंगडा, देव बाई देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा. यमुनेच्या तीरी जाऊन येतो, त्याची तशी तो ती मडकेची फोडितो, त्याची ती साडी मडकेची फोडितो. राधा रे गवळण आली तशी तो, राधा ती गवळण आली तशी तो, तिचे ते कपडे तो लपवितो. असा कसा देवाचा देव बाई ठकडा, देव एका पायाने लंगडा, देव एका पायाने लंगडा, देव बाई देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा.
छान मस्त.
काय काय?
चिंधी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला.
अजून पुढं?
पुढं मला येत नाही.
कलावती आजी नाचायला नाही पाहिजे, डोळ्याचं ऑपरेशन केलंय. हिला ना लय नाचायची येड, अफाट नाचायची येड. बघू डोळा चांगला आहे ना? हा छान आहे. आता तर काय नाही ना, म्हणून पण दुखत नाही म्हणून काय करायचं नाही.
दुखत नाही, काय नाही.
आणि तर ताईच्या बरोबर तालाला ताल धरायला बघती आणि तर ताई हे दोघी डान्स करायला एक नंबर आहेत, बरोबर का नाही अक्का? मग काय म्हणताय मग आता जेवण करा. हा भंडारी दादा आराम करा. म्हणा विठ्ठल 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 विठ्ठल. नाही आला आवाज? कुठं आला आवाज? हा काहीच नाही आला. एवढा विठ्ठल विठ्ठल म्हणले आवाज आला का?
राम राम राम
राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम. एका श्वासात म्हणलं पाहिजे. कसं म्हणले मी?
राम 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 राम.
जय श्रीराम, हर हर महादेव, शंभो शंकरा, शंभो शंकरा. किती पण देवाचं नाव घ्या, तुमच्यासाठी खूप चांगलं आहे. भगवंताचं नाव घ्या चोवीस तास. मग
आपल्याला चांगलं जातं, तोंड पण येतं चांगलं.
आ
तोंड पण चांगलं बोलायला येतं देवाचं नाव बघा तुम्ही, मी खरं बोलते मी.
देवाचं नाव घेतल्यावर. हम्म.
मन मन राम विठ्ठल राम राम रामकृष्ण हा बरोबर. विठ्ठला विठ्ठला पांडुरंगा पंढरनाथा.
छान.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला म्हणा.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला
हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मंगलमय व्हावं. हा, छान, मस्त. कसं वाटतं? छान वाटतं ना? चला, कुमार मॅडम खाली आहेत वाटतं. कुमार मॅडम आल्या नाही वरती, खालीच आहेत. तर tata, bye bye, good bye, good night. हा.
गुड नाईट. गरम आहे.
गरम आहे आईचा हात.
गरम आहे.
तुझा पण गार आहे. चला, बाय बाय.
Bye bye.
चला, बाय बाय.
अच्छा तो हम चलते.
आ अच्छा तो हम चलते हैं, आज नहीं कल मिलते हैं.
अच्छा तो हम
छकुले, बाय बाय, टाटा.